जयवंती नदीपात्रात योगेश्वरी मंदिराच्या पाठीमागील भागात सध्या एक नवीन मोठा पूल बांधकाम होत असताना दिसत आहे. मात्र या भागात कोणतेही घरे नाहीत. त्यापेक्षा APGकडून मुकुंदराज मुख्य रस्त्याकडे जोडणाऱ्या रस्त्यावर एक जुना पूल आहे. तो पूल खड्ड्यात गेला. त्या ठिकाणी हा पूल भव्य असा झाला असता तर सर्वसामान्य नागरिकासाठी चांगले झाले असते. एवढेच नाही तर मंगळवार पेठ व मंडी बाजाराला जोडणाऱ्या रस्त्याची तीच अवस्था, पुढे देशपांडे गल्लीतून येणाऱ्या रस्त्याची नदीपात्रातही तीच अवस्था. अशा आवश्यक ठिकाणी हा भव्य लाखो रुपयाचा पूल झाला असता तर सर्वसामान्य नागरिकांनी पूल बांधणाऱ्यांना धन्यवाद दिले असते. असो, या ठिकाणी एवढा भव्य असा पूल सध्या बांधकाम होत आहे, म्हणजे करणाऱ्यांनी भविष्याचा विचार करून केला असेल, त्यामुळे आता त्यावर चर्चा करून उपयोग नाही. मात्र दिसले की राहवत नाही. दुसरे महत्त्वाचे म्हणजे अभिजित लोमटे हे नगरपरिषदेसमोर जयवंती नदीपात्रातील अतिक्रमण हटवा या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले असले तरी अंबेजोगाई नगर परिषदेच्या प्रशासनाने आत्तापर्यंत नदी पात्रात अतिक्रमण केले म्हणून कोणालाही नोटीस दिल्याचे ऐकिवात नाही. अतिक्रमणधारक नेमके म्हणायचे कोणाला असा प्रत्येकाला प्रश्न पडला आहे. ज्याच्याकडे रजिस्ट्री आहे, बांधकाम परवाना आहे, त्यांनी बांधकाम केले असेल तर त्यांना अतिक्रमणधारक म्हणायचे का असा प्रश्न निर्माण होतो. नदीपात्रात घराचे, दुकानाचे अथवा संरक्षक भिंत बांधताना प्रत्येकाने नगरपरिषदेच्या प्रशासनाची बांधकाम परवानगी घेतल्याचे समजते. नगर परिषद प्रशासनाने अतिक्रमणधारक कोण हे निश्चित करावे लागेल, तरच नेमके अतिक्रमण कोणाचे आहे, नेमका अतिक्रमणधारक कोण आहे या संदर्भात स्पष्टता होईल. मात्र अद्यापही नगरपरिषद प्रशासन या संदर्भात नदीपात्रातील अतिक्रमणधारक कोण आहेत या संदर्भात अद्यापही फार गंभीर असल्याचे दिसत नाही. बघूया यापुढे उपोषणाची दखल घेऊन काय होते ते.